उन्हाळा आला की भाज्याही थोड्या कमी कमीच येतात. आज भाजीला आणायलाही विसरलेच आणि एखाद वेळेस काही सुचलं नाही भाजीला, मग काय सुचते ती शेवभाजी. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल शेवभाजी बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने, खायलाही तेवढीच टेस्टी आणि चटकदार चमचमीत शेवभाजी बनवायला सुरुवात करूया. तर शेवभाजी बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले, त्यानंतर एक लसणाची गाठ, दोन मध्यम आकाराचे लाल टोमॅटो, मुठभर अशी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता कांदे आपण चिरून घेऊयात. देठाकडचा भाग चिरून झाल्यानंतर वरची सर्व साल काढून घेऊयात. कांदा जर जास्त जुना असेल तर त्याला फार असं काळं लागलेलं असतं, म्हणून कांद्याची साल काढून घेतल्यानंतर कांदे असे धुवून घ्यायचे आणि पुसून घेऊयात. तर कांदे चांगले धुवून पुसून घेतले. त्यानंतर आता जो हा कडक भाग आहे तो काढून घेऊयात आणि कांदा बारीक असा चिरून घेऊयात. शक्य होईल तेवढा मी बारीक असा कांदा चिरते. इथे मी एक तीन ते चार लोकांसाठी ही शेवभाजी बनवते, म्हणून दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि कांदा जमेल तेवढा इथे बारीक चिरून घेऊयात. त्यानंतर सर्व चिरण्याचं साहित्य घेऊन कोथिंबीर, टोमॅटोही चिरून घेऊयात आणि लसूणही साफ करून घेऊयात. तर इथे मी सर्व कांदा असा हा चिरून घेतला. आता कांदा चिरून झाला आहे. त्यानंतर आता टोमॅटोही चिरून घेऊयात. तर टोमॅटोच्या अशा मी मोठ्याच फोडी करणार आहे, जास्त बारीक नाही चिरून घेतला टोमॅटो, कारण आपण मिक्सरला फिरवणार आहोत म्हणून थोडासा जाडसर कांदा चिरला. आता एक आठ नऊ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले, मिक्सरला घातले. त्यानंतर जाडसर टोमॅटोच्या फोडी चिरलेल्या यासोबतच घालूया एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला, यामुळे रंगही छान येतो. आता टोमॅटोसोबत हे सर्व आपण पाणी न घालताच असं इथे मिक्सरला हे फिरवून घेतलं. अजिबात इथे मी कुठेही पाणी वापरलं नाही, टोमॅटोच्या पाण्यातच हे चांगले बारीक होऊन जाते. मस्त अशी पेस्ट करून घेतली. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया एक मोठा चमचा एवढे तेल. मोठ्या चमचाला थोडेसे कमी एवढेच तेल घातले. शेवई आधी तेलात तळलेलीच असते म्हणून भाजीत टाकल्यावर अजूनच तेल तेल होतं, म्हणून नेहमीच्या तेलपेक्षा मी थोडंसं कमी तेल वापरलं. एक तीन ते चार लोकांसाठी मी ही शेवभाजी बनवते. त्यासाठी एक मोठा चमचा तेल चांगले गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून चांगले तळतळू दिले. त्यानंतर घातला बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कांद्यावरच कढीपत्ता घालून घेतला आणि चांगला कांदा लालसर होईपर्यंत आता परतवून परतवून घेऊयात. आता कांद्याचा थोडासा रंग बदलत आला आहे. यात घालूया आता टोमॅटोची पेस्ट.
आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे चांगलं परतवून परतवून घ्यायचं आहे. आले आणि लसूणसुद्धा चांगले यात परतले जातील. मस्त असं हे मध्यम आचेवर चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून परतवून घेऊयात. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे याला सुगंधही फार छान येतो आणि मस्त असं याचं प्रमाण कमी होईपर्यंत हे चांगलं परतवून घेऊयात. मसाला जर असा चांगला परतवून परतवून घेतला किंवा वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत तेल सुटेपर्यंत असं जर मसाला चांगला परतवून परतवून घेतला की भाजीला चव छान येतेच येते. आता तुम्ही पाहू शकता याचं प्रमाणही कमी झालं आणि मस्त असं याला तेल सुटले. आता यात घालूया काही पावडर मसाले. एक चमचा एवढे लाल मिरची पावडर घातले. तुम्ही इथे अर्धा चमचा एवढी काश्मीरी मिरची पावडरही घालू शकता. माझ्याकडे नव्हती, असेल तर तुम्ही मात्र नक्की घाला. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढा गरम मसाला. आता पावडर मसाले यात चांगले मिक्स करून घेऊयात. पावडर मसाले घातल्यावर मी गॅस थोडासा मंद आचेवर केला. आपण टोमॅटो पेस्ट कांदा परतवत होतो तेव्हा गॅस मध्यम आचेवर होता आणि पावडर मसाले घातल्यानंतर गॅस मंद आचेवर करून इथे चांगलं हे परतवून घेतलं. त्यानंतर इथे पाव चमचा एवढी हळद घालून पुन्हा यात मिक्स केलं. आता यात घालूया अगदी थोडंसं पाणी, म्हणजे मसालेही चांगले शिजतील. गॅस आता मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर करून एकदा तळापासून हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा मस्त तेल सुटेपर्यंत एकदा हे परतवून घेऊयात. असं चांगलं परतल्यामुळे भाजीची टेस्टही वाढते आणि सुगंधही फार छान येतोय. आपण ढाबा स्टाईल इथे शेवभाजी बनवतोय, त्यासाठी यात घालूया आता एक बटरचा तुकडा आणि बटरही वितळेपर्यंत हे चांगलं मिक्स करून घेऊयात. बटरमुळे मस्त अशी या शेवभाजीला चव येते. या पद्धतीने कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून पहा. खूप टेस्टी अशी ही शेवभाजी होते. चपाती भाकरीसोबतही खाऊ शकता, भातासोबतही छान लागते, पोळीसोबत तर मस्तच लागते, फुलका चपातीसोबत. त्यानंतर आता यात थोडीशी फोडणीतच चिरलेली कोथिंबीर घातली आणि कोथिंबीरसुद्धा चांगली यात मिक्स करून घेऊयात. आता अर्धा ते एक मिनटं पुन्हा मी चांगलं हे परतवून घेतलं. मसालेही मस्त शिजले आहेत आणि छान तेल सुटले आहे, रंगही वाटणाला फार छान आला आहे. आता गॅस पुन्हा मंद आचेवर करून यावर झाकण ठेवलं आणि अर्ध्या मिनटासाठी काही सेकंदांसाठी मस्त असे हे मसाले पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलेत. आपण बटर घातले होते म्हणून बटरही यात चांगले मिक्स झाले आणि पुन्हा एकदा हे सर्व तळापासून हलवून घेऊयात आणि मग नंतर आता यात घालूया आपण पाणी. आपण इथे फार कमीत कमी मसाले घातलेत, पण इथे चांगला मसाला परतवल्यामुळे भाजीला चव छान येते, म्हणून शेवभाजी कधी एकदा या पद्धतीने बनवून पहा.
आता जेवढी आपल्याला घट्ट पातळ भाजी हवी आहे तेवढं पाणी घालून घेतलं. जास्त पातळ न करता एक तीन ते चार लोकांसाठी मी दीड ते दोन ग्लास एवढं पाणी घातलं. तर इथे दोन ग्लास पाणी घालून घेतलं आणि मस्त असं हे एकदा ढवळून घेऊयात. आता एक उकळी फुटण्याची वाट पाहूयात. आता थोडीशी उकळी फुटली, यात चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. चांगलं हे मिसळून घेतलं की एकदा मस्त अशी खळखळ उकळी येऊ द्यायची मोठ्या आचेवर. आत्ताच मस्त रश्श्याला तवंग आला आहे, तुम्ही पाहू शकता. झणझणीत आणि तर्रीदार हा रस्सा दिसतोय. कांदा लसूण मसाल्यामुळे रंग याला छान येतो आणि टोमॅटोमुळेही लालबुंद असा रंग येतो रस्स्याला. आता मोठ्या आचेवर चांगली खळखळ उकळी केल्यानंतर एकदा पुन्हा गॅस मंद आचेवर केला आणि झाकण ठेवून काही सेकंदांसाठी एक वीस ते तीस सेकंदांसाठी वाफ काढून घेतली. म्हणजे बटर चांगला रस्स्यामध्ये याची चव उतरली आहे. मस्त असं हे मिसळून घेतलं आणि झणझणीत तर्रीदार हा रस्सा झाला आहे. आता उकळीतच आपल्याला सोडायची इथे शेव. गॅस मंद आचेवर करूनच सर्व शेव यात घालूयात. तर इथे मी तीन ते चार लोकांसाठी इथे नेहमीची आपली जी आमटीची वाटी असते ती वाटी भरून शेव घेतली होती. शेव जर जास्त जाड असेल तर थोडीशी कमी वापरा, कारण ही भाजीत मुरल्यावर अजून रस्सा घट्ट होतो. आता गॅस बंद केला शेव घातल्यावर आणि एकदा मिक्स करून घेतल्यानंतर वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी ढाबा स्टाईल गरमागरम शेवभाजी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, चमचमीत अशी ढाबा स्टाईल शेवभाजी आपली तयार आहे. शेव घातल्यावर सुद्धा आणि रस्साही थंड झाला आहे आता, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी चमचमीत ढाबा स्टाईल ही शेवभाजी आपली तयार झाली आहे. अजिबात इथे कुठे पाणी कुठे शेव दिसत नाहीये, हे पहा. चटकदार आणि चमचमीत ही शेव तयार झाली आहे. सर्व करूयात. रंगही छान आला आहे आणि चवही तेवढीच ढाबा स्टाईल आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण झटपट शेवभाजी तयार केली. खायला मात्र एकदम ढाबासारखीच आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.